हे फटाकडे नाही वाजवले येत, पोराला गाडी चालवायला नाही येत, बंदूक कसं चालवणार माझा पोरगा?
त्या बायको अजून पोटाशी, पोरगा आहे त्याला, सहा महिने चालू आहे.
akshay shinde याला मुद्दामून मारण्यात आलं या आरोपात मला काही तथ्य वाटत नाही.
बदलापूर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी akshay shinde याचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला. आरोपी akshay shindeला सोमवारी संध्याकाळच्या सुमारास तळोजा कारागृहातून ट्रान्झिट रिमांडच्या आधारे ताबा घेऊन पोलीस त्याला ठाण्याकडे आणत होते आणि त्यावेळी त्याच्यासोबत पोलीस व्हॅनमध्ये शेजारी पोलीसही होते. अचानक akshay shindeनं वाहनात शेजारी बसलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचं रिव्हॉल्व्हर हिसकावून गोळीबार केला. यात मोरे गंभीर जखमी झाले. akshay shinde पळून जाण्याची भीती असल्यानं सीआययूचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी त्यांच्या रिव्हॉल्व्हरमधून akshay shindeच्या दिशेनं तीन गोळ्या झाडल्या, ज्यात तो गंभीर जखमी झाला. कळवा महापालिका रुग्णालयात नेल्यानंतर तो मरण पावल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. तर जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याला ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तर बदलापूर अत्याचार प्रकरणातील संस्थाचालक आणि इतर आरोपींना वाचवण्यासाठी अक्षयचा एन्काउंटर केलाय असा आरोप त्याचा नातलग करतायत. पण याच संदर्भात या प्रकरणातील विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी akshay shindeचा झालेला एन्काउंटर हा पोलिसांनी संरक्षणासाठी केला असल्याचं स्पष्ट केलं.
akshay shinde याच्या विरुद्ध दोन वेगवेगळी आरोपपत्र, दोन लहान बालिकेंवरती शारीरिक अत्याचार करून बलात्कार केल्याबद्दलचं आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. या आरोपपत्राची पाहणी केल्यानंतर असं लक्षात येतं की akshay shinde याच्या विरुद्ध भरपूर भक्कम पुरावा एस आय टीने गोळा केलेला आहे. विशेषतः दोन लहान बालिकेंनी akshay shindeला या ओळख परेडमध्ये ओळखलं, वैद्यकीय अहवाल, त्याचप्रमाणे बॅड टच म्हणजे काय याबद्दलच्या लहान मुलींनी सांगितलेली हकीकत त्यांच्या पालकांना, पालकांनी ताबडतोब शाळेला, अशा रीतीचं चेन ऑफ सर्कमस्टन्सेस देखील एस आय टीने न्यायालयात हजर केले. त्यामुळे मला खात्री होती की हा खटला न्यायालयात चालला असता तर आरोपीला निश्चित फाशी शिक्षा झाली असती. आणि त्याच्यामुळे आज जो एक बागुलबुवा उभा करण्यात येत आहे की akshay shinde याला मुद्दामून मारण्यात आलं या आरोपात मला काही तथ्य वाटत नाही. याला कारण असं आहे की akshay shinde याच्याविरुद्ध भक्कम पुरावा एस आय टीने न्यायालयात आरोपपत्राच्या माध्यमातून दाखल केलेला आहे. प्रश्न एवढाच उरतो की ज्या वेळेला akshay shinde पोलिसांच्या म्हणण्यानुसार पोलिसांचं हत्यार हिसकावून घेतो तेव्हा पोलिसांनी खबरदारी योग्य घेतली नव्हती का, का घेतली नाही? आणि अशा रीतीने ज्या वेळेला akshay shinde याचा पूर्व इतिहास बघता एक तो सायकोलॉजिकली डिप्रेस असं म्हणता येईल, कारण बारा तारखेला मुलींवरती अत्याचार केला, एका मुलीवर केला, तेरा तारखेला परत दुसऱ्या मुलीवर अत्याचार केला. याचा अर्थ हा विकृतीने पछाडलेला होता, यात शंका नाही.
नवी मुंबईतील तळोजा कारागृहात आरोपी अक्षयला भेटण्यासाठी त्याचे आई-वडील सोमवारी सकाळी गेले होते. मुलाला भेटण्याचं टोकन त्यांना मिळालं नव्हतं. दुपारी साडेतीन वाजता त्यांना यायला सांगितलं. साधारणतः पावणे चारला ते गेल्यानंतर अक्षयची आणि त्याच्या आई-वडिलांची वीस मिनिटांसाठी भेट झाली आणि यानंतर अवघ्या दोन तासात त्याच्या एन्काउंटरची माहिती वृत्तवाहिन्यांवरील बातम्यांमधून समजल्याची माहिती अक्षयच्या चुलत्यांनी दिली. माझा मुलगा असं करूच शकत नाही, रस्ता क्रॉस करतानाही तो माझा हात पकडायचा, तो गाड्यांना घाबरायचा, असा मुलगा पोलिसांची बंदूक कशी काय हिसकावून घेऊ शकतो, असा सवालही त्याच्या आईनं केला.
हे फटाकडे नाही वाजवले, पोराला गाडी चालवायला नाही येत, बंदूक कसं चालवणार माझा पोरगा? माझा पोर माझा पोरगा असं करू शकतच नाहीये. माझा सर हेच मान्य आहे. माझा पोराचा न्याय द्या, दुसरं काहीच नाही. माझ्या पोराचं तोंड तरी दाखवा मला.
बदलापूरमध्ये शाळेतील दोन चिमुरडींवर लैंगिक अत्याचार केल्याची कबुली त्यानं नुकतीच पोलिसांकडे दिली होती. या प्रकरणी स्थापन केलेल्या एस आय टी चौकशी दरम्यान शिंदेनं त्याचा जबाब कॅमेरासमोर नोंदवला असून हा व्हिडिओ कोर्टात सादर करण्यात आला होता. बदलापुरातील शाळेत दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणात एस आय टीनं दोन स्वतंत्र आरोपपत्र न्यायालयात सादर केली होती. दोनही विद्यार्थिनींवर अत्याचार केल्याची कबुलीही अक्षय शिंदेनं दिलेली. डॉक्टर आणि पोलिसांसमोर या कबुली जबाबाचं चित्रीकरण करण्यात आलं होतं. ही घटना जेव्हा समोर आली तेव्हा नागरिक रस्त्यावर उतरले होते. अगदी ट्रेनही ठप्प पाडल्या होत्या. अक्षय शिंदेला तातडीनं फाशी देण्याची मागणी बदलापुरातील नागरिकांकडून केली जात होती. पण आता akshay shinde याचा पोलीस गोळीबारात मृत्यू झाल्याचं समजल्यावर बदलापूरमध्ये फटाके फोडून नागरिकांनी आनंद व्यक्त केलाय. अक्षय शिंदेच्या या एन्काउंटरबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.